जय शिवराय मंडळी, कशा? मस्त आणि मजेत ना? मी पण मस्त आणि मजेत आहे. आणि व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आज आमचे येणार आहे पिल्लं छोट्या छोट्या कोंबड्यांचे. तर आज ते गेले तर पाथर्डीला पिल्लं आणण्यासाठी. तर तुम्हाला आमचं शेड दाखवते. ची पलीकडची रूम आहे, याच्यात आहे पिल्लांचं खाद्य आणि हे शेड आहे. एक कप्पा केलेला आहे, पलीकडे बी आहे, पलीकडे बी एक कप्पा आहे. कारण कारण असं आहे या कप्प्याचं, कारण हे जे कप्पा केला आहे ना, इकडे छोटे पिल्लं राहणार आहेत आणि नंतर ते मोठाले झाले की 20 एक महिन्याचे, तर मग त्यांच्या चुचा पोळाव्या लागतात ना, तेव्हा ते हाती लागत नाही, म्हणून हा कप्पा केलेला आहे. तिथून चुचं पोळायचे आणि इकडे टाकायचे. आणि हे असं आमचं शेड आहे. तर हे पहिल्यांदाच नाही आहे, हे भरपूर वेळा याच्यात लॉट काढलेले आहेत. कमीत कमी 8 ते 9 लॉट काढलेले आहेत त्याच्यात. बघू शकता पूर्ण इथे समोर गेट आहे, गेट. इथे बाहेर टाकी आहे पूर्ण वेगळं. आणि हे पाण्याची सिस्टीम इथून तिथून हे पाणी बघू शकता कसं आहे, मस्त. आणि हे पेपर जे आहेत ना, हे पेपर मला आता आथरायचे आहेत खाली. खाली पिल्लांना, छोटे पिल्लं येणार आहेत ना, तिथे ते पेपर हातरायचे आहेत. आणि याच्यात ही बादलीवरती गुळ पाणी आहे, त्यांना आल्यावर पिण्यासाठी. 2-3 दिवस तर करणार आहे आम्ही तयार. तर तुम्हाला मी पिल्लं आल्यावरती दाखवेल. तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पलीकडचं तुम्हाला दाखवते कप्पा. हे हे बल त्यांच्यासाठी सुरक्षा केलेली आहे. कमीत कमी 1 2 3 4 5 6 7 7 7 बल लावलेले आहे तिथे पिल्लांसाठी. तर आता इथं आम्ही वापरणारे पेपर.
बघितलं, हे कप्पा केला आहे ना, तर हे त्यांना जे हवा लागू नये म्हणून. आणि इकडून पण नेटचं कापड आहे, इथून ते तिथपर्यंत नेट का गेटपर्यंत. आणि मागच्या साईडनं पण, मागच्या साईड पण इथून तर थेट तिथपर्यंत, शेवटपर्यंत नेटचं कापड आहे. मला पेपर आथरते आणि मग दाखवते.
तर हे असे पेपर पसरणार आहे अख्ख्या रूममध्ये. तर शेवटपर्यंत बघा तुम्ही, मी दाखवेल तुम्हाला कसे पसरणार आहे. बघू शकता पेपर पण झाला आहे आतरून, पूर्ण पेपर आथरला आहे मी इथपर्यंत. हे स्टँड आहे ते पाण्याचे, आता त्याच्यात पाण्याचे भांडे ठेवायचे तर आणि खाद्याचे भांडे इकडे. कसं वाटतंय शेवटपर्यंत सांगा, कसं वाटतंय बघितल्यावरती. पेपर झालेत आता आथरून, तर आता त्यांना ठेवायचंय पाणी. तर त्यांचे भांडे हे आहेत, हे 8 आहेत एकात एक घालून ठेवलेले तसे हे 8. आता त्यांना पाणी ठेवायचं. हे इथं गुळ पाणी मग दाखवलेलं तुम्हाला, गुळ पाणी ते ठेवायचं आता. तुम्हाला शेवटपर्यंत बघत राहा, पिल्लं आले की तुम्हाला मी परत दाखवेल. शेवटपर्यंत बघून लाईक आणि सबस्क्राईबर करून टाका. फायनली आपले पिल्लं आलेले आहे, 4 कॅरेट होते. तर बघू शकता तर हे पिल्लं आहेत ना, हे फक्त 300 म्हणजे तसे 400 आणले होते. तर एक कॅरेट हे ना येताना मेलंय, तर हे 300 आहेत आणखीन. तर आणखीन आणायला गेले तर 800, आणखीन 800 घेऊन येणार आहे. तर हे पहिले गाडीवर आणले होते, त्यामुळे हे एक कॅरेट गेले. तर आता गाडी करून 800 पिल्लं घेऊन येणार आहे. आता 800 आणि हे 300 असे 1100.
तर त्यांना याच्यात मी गुळ पाणी ठेवलेलं आहे याच्यात. आणि हे हे दिसते ना छोटे छोटे हे, तर हे काय असं, तर ते त्यांचं मका भरडा आहे, म्हणजे खाद्य आहे त्यांचं हे खाद्य. त्यांना आणखीन काही कळत नाही ना, म्हणजे खायचं कळत नाही, त्यामुळे ना त्यांना उली उली टाकली. तर कसं वाटतं हे सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईबर करून टाका तेवढं.